नमस्कार. आपल्या आवडत्या कलाकारांचे किस्से, लव्ह स्टोरी आणि वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यास चाहत्यांना रस असतो. नुकतंच एका मुलाखतीत astad kale आणि अभिनेत्री स्वप्नाली पाटील यांनी हजेरी लावली होती. स्वप्नाली आणि आस्तादची पहिली भेट पुढचं पाऊल या मालिकेच्या सेटवर झाली होती. स्वप्नालीची आयुष्यात एंट्री होण्याआधी आस्तादच्या प्रेयसीचे दुःखद निधन झालं. तिने कॅन्सरने या जगाचा निरोप घेतला. त्यामुळे त्याच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. पण या सगळ्यातून बाहेर पडण्यासाठी स्वप्नालीने त्याला मदत केल्याचं आस्तादने या मुलाखतीत सांगितलं आहे. तो म्हणाला, मालिकेत स्वप्नालीची एंट्री होण्याआधीच कॅन्सरमुळे फेब्रुवारीमध्ये माझ्या प्रेयसीचे निधन झाले. त्यानंतर मार्च एप्रिलच्या सुमारास स्वप्नालीची पुढचं पाऊलमध्ये एंट्री झाली. प्रेयसीच्या निधनानंतर मी खूप वेड्यासारखा वागत होतो. सेटवरही मी अनेकदा माती खाल्ली आहे. मी बेशिस्त पद्धतीने वागायचो. त्यावेळेस तिने मला तीन ते चार वेळा मैत्रीण म्हणून तुझं चुकतंय असं सुनावलं होतं. यातून मला खूप फायदा झाला. यासाठी मी तिचा आयुष्यभर ऋणी राहीन. त्या फेजमधून तिने मला बाहेर काढलं. माझी प्रेयसी आणि मी जिथे राहत होतो त्याच घरात मी तिच्या निधनानंतरही राहत होतो, असे त्याने सांगितले आहे. तर तुम्हाला astad kale आवडतो का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडींसाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.